नमस्कार, Havaman Andaj या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो.
राज्यामध्ये काही भागात पावसाला सुरुवात झालेली आहे.
राज्यामध्ये आता मध्यम ते जोरदार पाऊस हा पुन्हा एकदा सक्रिय होण्याच्या मार्गावरती आहे.
मात्र शेतकऱ्यांना प्रतीक्षा होती की बीड जिल्ह्यात नेमका पाऊस कधी पडेल.
एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता वेगवेगळ्या सिस्टम आपल्याला बंगालचे उपसागर तसेच अरबी समुद्र आहे या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
मात्र बीड जिल्ह्यात अचानक आलेल्या तुफान पावसामुळे आपल्याला चांगलीच हजेरी पावसाने लावल्याचं दिसून आलं. कारण जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना वाटत देखील नव्हते की अशा प्रकारचा पाऊस हा राज्यामध्ये आता पुन्हा एकदा हजेरी लावेल.
WD देखील हा सक्रिय होणार असून यामधून देखील आता पाऊस पाहायला मिळणार का असा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनात आहे. तर आता सविस्तर अंदाज बघणार आहोत.
त्यातली त्यात बीड जिल्ह्यात पाऊस आता पुन्हा एकदा अचानकपणे आजच्या दिवशी सुरू होईल.
वारे नेमके आता कोणत्या भागात अधिक राहतील, कोणत्या भागात पावसाचा जोर अधिक राहील, कोणत्या भागामध्ये आता तीव्र स्वरूपाचा पाऊस हजेरी लावणार आहे ते देखील बघणार आहोत.
मात्र आज बीड जिल्ह्यातील बऱ्यापैकी भागामध्ये पावसाने हजेरी लावलेली आहे. त्यातीलच केज तालुक्यामध्ये हा पाऊस झालेला आहे.
तर आता अंदाज आपण 1 ते 2 दिवसाचा नाही तर पुढच्या तब्बल 8 दिवसाचा अंदाज हा सविस्तर आपण बघणार आहोत.
बघू शकता तीव्र वाऱ्यांसोबत पावसाचा जोर देखील तीव्र होता.
त्यासाठी आता फक्त थोडासा वेळ काढून हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा.
थेंबांची जाडी मोठ्या प्रमाणात पाहायला मिळालेली आहे. तुफान पावसाने हजेरी लावल्यामुळे बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळालेला आहे.
चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात मात्र चॅनलला सबस्क्राईब न केल्यामुळे रोजचे रोज हवामानाचे अपडेट पाहायला मिळत नाहीये.
अचानकपणे आलेल्या पावसाने शेती पिकांना चांगले जीवनदान मिळालेले आहे. बऱ्यापैकी पेरणी झालेली होती, त्या भागात चांगला पाऊस हा वरदान ठरलेला आहे असं शेतकऱ्यांचं सांगणं आहे.
त्यासाठी फक्त सबस्क्राईब करायचे आहे व प्रत्येकाने आपापला जिल्हा कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगावा, जेणेकरून आम्ही देखील तुमच्या भागाचा अंदाज लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न करू.
तसेच आता ज्या ठिकाणी पेरणी राहिलेली होती त्या भागात लवकरच पेरणी होईल अशी अपेक्षा आहे. कारण हा पाऊस केज तालुक्यात बऱ्यापैकी झालेला आहे.
तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज.
जोरदार स्वरूपाची पावसाने हजेरी लावलेली असून काही ठिकाणी शेतामध्ये पाणी साचल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळालेलं आहे.
तर आता विचार जर केला तर काही भागामध्ये चांगल्या पावसाची शक्यताही पाहायला मिळणार आहे.
तर बघू शकता हा पाऊस कशा प्रकारे झालेला आहे.
एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता नांदेड असेल, नांदेड या ठिकाणी देखील पावसाची शक्यताही आपल्याला चांगल्या स्वरूपाची पाहायला मिळू शकते.
तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आता चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका.
काही भागात मध्यम पाऊस राहील तर काही भागात जोरदार पाऊस होईल.
चॅनलला जर सबस्क्राईब केले तर रोजची रोज हवामानासंदर्भातील महत्त्वाचे अपडेट्स पाहायला मिळतील.
धडाकेबाज आगमन पावसाचं या भागामध्ये होणार आहे, हे देखील लक्षात घ्यावं.
तर आता राज्यातील बीड, धाराशिव या ठिकाणी पाऊस राहील.
काहींना वाटत होतं की पाऊस आता आपल्यापासून दूर गेलेला आहे, आपल्या भागात पावसाची जास्त शक्यता नाहीये.
मराठवाड्यात तुरळक भागात पावसाचा अंदाज आहे. विदर्भात जोरदार पाऊस, उत्तर महाराष्ट्रात जोरदार पावसाचा अंदाज आहे.
मात्र आता नांदेडमधील शेतकऱ्यांना काळजी करायची नाहीये.
पश्चिम महाराष्ट्र हलका पाऊस राहील, तर कोकणामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे.
पुढच्या 2च तासात पावसाचं आपल्याला या ठिकाणी आगमन पाहायला मिळणार आहे.
तर आता बीड जिल्ह्यातील केज तालुक्यात कसा पाऊस झाला तुम्ही एकदा बघू शकता.
तुफान पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे, ही एक दाट शक्यता आहे. तर यामध्ये उमरखेड, माजलगाव, सेलू असेल, जालना असेल, लोणार असेल या भागात देखील चांगला पाऊस राहील. काही भागाचा जर विचार केला तर त्यामध्ये मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. जोरदार स्वरूपाचा पाऊस हा आपल्याला बऱ्याच भागामध्ये पाहायला मिळणार आहे. आता हे देखील शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं आहे. तर काही भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस आता हजेरी लावणार आहे. आता लक्ष देऊन व्हिडिओ बघा, कारण एका दिवसाचा अंदाज नाही तर पुढच्या बऱ्याच दिवसाचा सविस्तर अंदाज या व्हिडिओतून आपण बघत आहोत. तर चला आता नेमके अजून कोणत्या जिल्ह्यात पावसाचा जोर अधिक राहील, कुठे मध्यम पाऊस राहील, आता ते देखील आपण बघूयात. आता लक्ष देऊन व्हिडिओ बघत चला. तर आता यामध्ये विचार केला तर पहिला जिल्हा अधिक पावसाचा राहणार जळगाव. जळगाव या ठिकाणी देखील चांगल्या स्वरूपाची पावसाची शक्यता राहील, त्यामुळे काळजी करण्यासारखं काही कारण नाहीये. आता एकंदरीत जर विचार केला तर 8 ते 10 जुलैपर्यंतचा अंदाज आपण बघूयात. यामध्ये जळगावला पाऊस पुढच्या 24 तासात हजेरी लावणार आहे. तसेच पातूर, अकोला 12 तासात पाऊस वाढणार आहे. मेहकर, रिसोड, लोणार, वाशिम, देऊळगाव राजाचे भाग असतील या भागामध्ये हिंगोली, जिंतूर, परतूरचा भाग, सेलू भाग, बसमत भाग, भोकर भाग, नांदेड भाग, पेटुमरी, भैंसा तसेच इकडे उमरखेडचे काही भाग असतील या ठिकाणी चांगला जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो, हे देखील लक्षात घ्यावे. मध्यम ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तसेच इकडे चंद्रपूर मूलचा भाग असेल, सावलीचा भाग असेल, भाटाजीचा भाग असेल, घुसा रोड असेल, कायरचा भाग असेल, या ठिकाणी देखील चांगल्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. मध्यम ते जोरदार पाऊस राहील, विजांचा कडकडाट हा राहणार नाही. आता जुलै महिना असा असतो की यामध्ये विजांचा कडकडाट जास्त राहत नाहीये, कारण गरमीची लेवल जी असते ती मोठ्या प्रमाणात नसते. आता विजा चमकण्यासाठी काय लागते तर गरमीची लेवल लागते. तसेच आता ढगांची निर्मिती ही एकदम अशी नाहीये की त्यामधून विजा खूप चमकतील असं नाहीये. आता हे वातावरण जे आहे ते मध्यम ते जोरदार पावसाचं आहे, मात्र यामध्ये विजांचा गडगडाट तसेच इतर काही वादळी पावसाची अशी जास्त शक्यता नाहीये. हा पाऊस जोरदार राहील, वाऱ्यांचा प्रभाव कमी राहील. तसेच आता पुढच्या काही तासामध्ये चंद्रपूर जिल्हा, ताडोबा, यवतमाळ या भागामध्ये पावसाची शक्यता आहे. वर्धा, अमरावती, बुलढाणा, वाशिमच्या भागामध्ये देखील मध्यम ते जोरदार पाऊस राहील. वाशिमकरांनो आता काळजी करू नका, मध्यम ते जोरदार पाऊस तुमच्या भागात देखील लवकरच हजेरी लावणार आहे. तसेच आता नेमक्या कोणत्या भागात जोरदार पावसाची शक्यता ही पुढच्या 10 दिवसात आहे ते बघूयात. हा अंदाज झाला आता दिनांक 2 जुलैचा. आता इथून पुढे काय वातावरण राहील आपण ते बघूयात. तसेच एकंदरीत विचार केला तर आता दिनांक 3 जुलै पासून मोठे बदल होत आहेत. आता लक्ष देऊन व्हिडिओ बघा. यामध्ये केज तालुका, परळी तालुका पावसाची चिंता मिटणार आहे. काही ठिकाणी एकदम चांगला शेतामध्ये पाणी साचेपर्यंत पाऊस होईल अशी स्थिती पाहायला मिळणार आहे. यामध्ये विचार केला तर पहिला तालुका आहे केज तालुका, परळी तालुका, अहमदपूर, नांदेड, सेलू, बीड, माजलगाव, पैठण, जालन्याची काही भाग आहेत. या ठिकाणी आपल्याला चांगल्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळू शकते. काही भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता ही पाहायला मिळणार आहे. हा अंदाज देखील लक्षात घ्यावा. तसेच इकडे उमरखेड, आदिलाबादचा भाग असेल, या भागात देखील, जालन्याच्या भागात देखील आपल्याला चांगल्या स्वरूपाची पावसाची शक्यताही पाहायला मिळेल. नेमका जर विचार केला तर काही भागात मध्यम ते काही भागात जोरदार पाऊस, देगलूरचा भाग असेल, निजामाबादचा भाग असेल, या ठिकाणी अशी शक्यताही आपल्याला पाहायला मिळेल. चांगल्या स्वरूपाचा पावसाचा अंदाज याही भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर आता हा झाला 3 तारखेचा अंदाज. 3 जुलैला या भागात पाऊस राहील. तसेच इकडे अहिल्यादेवीनगर, पैठण, श्रीरामपूर, छत्रपती संभाजीनगरचा भाग असेल, जळगाव, धुळे, नंदुरबार याही भागापर्यंत पाऊस हा पोहोचणार आहे. याही ठिकाणी पावसाची हजेरी लागेल अशा प्रकारचा अंदाज सध्या स्थितीला पाहायला मिळत आहे. हे देखील शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावे. चांगल्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला काही भागामध्ये पाहायला मिळू शकतो. तसेच सध्याची परिस्थिती पाहता केज तालुक्यात काही ठिकाणी पाऊस सुरू आहे, मात्र जोरदार पाऊस सुरू नाहीये. मध्यम स्वरूपाचा हलका पाऊस केज तालुक्यात सुरू असल्याचा दिसून येत आहे. यामध्ये केज, नांदेडच्या काही भागात सध्या रिमझिम पाऊस सुरू झालेला आहे. एकंदरीत जर विचार केला तर आता दिनांक 4 तारखेला देखील चांगला बदल हा होणार आहे. दिनांक 4 तारखेला आता मध्य महाराष्ट्रामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. ज्या ठिकाणी पाऊस कमी होता त्या भागात देखील पाऊस वाढणार आहे. मात्र एक मोठा बदल आता दिनांक 4 तारखेला होत आहे. नेमक्या कोणत्या भागात जोरदार धोधो पावसाचा अंदाज आहे त्या जिल्ह्यांची नावे आपण बघूयात.
तिथूनच की.
तसेच एकंदरीत विचार केला आता तर आपण जिल्हे बघितलेच आहेत, अजून कोणत्या जिल्ह्यात आता पाऊस वाढत आहे ते आपण बघत आहोत. दिनांक 5 तारीख बघू शकता मोठा बदल आता सक्रिय झालेला आहे. आता लक्ष देऊन 2 मिनिटं वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इथून पुढे व्हिडिओ शेवटपर्यंत बघणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून तुमचा देखील फायदा नक्कीच होईल. तर चला आता पुढच्या भागाचा अंदाज पाहूया. बीड, केज या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तसेच परळी, जामखेड, अहिल्यादेवीनगर, पैठणचा भाग या ठिकाणी पाऊस राहील. परळी, अहमदपूरपर्यंत पावसाची शक्यता आपल्याला दिनांक 5 तारखेला पाहायला मिळणार आहे. या सर्व भागातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आलेली आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. तसेच जालन्याचा भाग, छत्रपती संभाजीनगर, वैजापूर, श्रीरामपूरच्या भागात दिनांक 5 तारखेला पावसाचा अंदाज आहे. तसेच इकडे धाराशिव जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. धाराशिव, कळंबचा भाग असेल या भागात पावसाचा अंदाज आहे. बार्शीचा भाग, कुर्डुवाडीचा भाग, वैरागचा भाग, तुळजापूरचा भाग याही ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस हजेरी लावणार आहे. बारामतीपर्यंत पावसाची शक्यता आहे, हा देखील अंदाज लक्षात घ्यावा. तसेच कर्जतचा भाग, श्रीगोंदाच्या भागापर्यंत पावसाची शक्यता आहे पाहायला मिळू शकते. अजून काही भागामध्ये ओढे नाले वाहतील अशा स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. यामध्ये कोणते जिल्हे आहेत आपण ते बघूयात. तसेच आता जालना, सेलूच्या भागात देखील पावसाची शक्यता ही चांगली राहणार आहे. काही भागात चांगला पाऊस आता राहणार असून यामध्ये खेडचा भाग असेल, जुन्नरचा भाग असेल याही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. कल्याण डोंबिवलीच्या भागात देखील आपल्याला चांगल्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच इकडे मुंबईचे भाग असेल, तसेच पुण्याचे भाग असतील, पुण्याचा कात्रजचा भाग असेल याही ठिकाणी चांगल्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. आता पुणे उत्तर साईड तसेच इकडे पश्चिम साईडकडे देखील चांगला पाऊस राहणार आहे. तसेच दक्षिण साईडला देखील चांगला पाऊस राहणार आहे. दक्षिणेच्या भागात देखील चांगला पाऊस होईल. तसेच राहिलेले काही भाग आपल्याला पाहायला मिळत आहेत. आळंदीचे भाग याही ठिकाणी चांगल्या पावसाची शक्यता आहे. तसेच इकडे जर जसं आपण अलीकडे याल त्यामध्ये अहिल्यादेवी नगर असेल, अहिल्यादेवी नगरच्या देखील भागात पाऊस चांगला होणार आहे. श्रीरामपूरच्या भागात दिनांक 5 तारखेला पाऊस चांगली हजेरी लावणार आहे. गंगापूर, राहुरी, गोडेगावच्या भागात चांगला पाऊस राहील. विदर्भामध्ये पूर्ण भागात पावसाची व्याप्ती चांगली राहणार असून विदर्भामध्ये नदी नाल्यांना चांगलं पाणी होईल अशा प्रकारचा पाऊस हजेरी लावणार आहे. त्यामुळे विदर्भातील शेतकऱ्यांनी काही चिंता करायची नाही, कसली चिंता करत बसू नका. खूप तुफान स्वरूपाचा, जोरदार स्वरूपाचा पाऊस हा तुमच्या भागाकडे येत आहे. मुसळधार ते अतिशय मुसळधार पावसाची हजेरी ही आपल्याला या ठिकाणी लागणार आहे. दिनांक 7 तारखेला मराठवाड्यात पावसाचा अंदाज आहे. आता नेमक्या कोणत्या भागात अधिक जोर पाहायला मिळेल त्या जिल्ह्यांची नावे बघूयात. तर यामध्ये दिनांक 7 तारखेला देखील पाऊस राहणार आहे. 7 तारखेला विदर्भातील पाऊस काही कमी होणार नाही, थोडाफार कमी होईल, मात्र पावसाची शक्यता आहेच. दिनांक 7 तारखेच्या रात्रीला देखील पाऊस हा मराठवाड्यात हलक्या स्वरूपाचा, विदर्भात हलक्या स्वरूपाचा, उत्तर महाराष्ट्रात हलका ते मध्यम स्वरूपाचा राहील असा एक अंदाज सध्या स्थितीला मॉडेलच्या नुसार आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच विचार जर केला तर 7 तारीख, 8 तारीख थोडासा पावसाचा जोर काही भागात कमी राहील, काही भागामध्ये अधिक पावसाची शक्यता देखील आपल्याला पाहायला मिळू शकते. दिनांक 14 तारखेला देखील पावसाची व्याप्ती देखील राहणार आहे. दिनांक 14 तारखेपासूनचा विचार केला तर त्या ठिकाणाहून पुन्हा नंतर राज्यामध्ये हळूहळू पावसाचा जोर वाढण्यास सुरुवात होईल, त्यानंतर पावसाची शक्यता देखील राहणार आहे. तसेच आता सध्या स्थितीला येत्या 24 तासाचा एक अंदाज तुम्हाला देऊन टाकतो. आता येत्या 24 तासात कोणत्या भागात पाऊस पडेल तो एक अंदाज आता तुम्हाला देणार आहे. आता इथून पुढे लक्ष देऊन व्हिडिओ बघा.
तर आता बघू शकता मोठा बदल झालेला असून आता राज्यामध्ये येत्या 24 तासात बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, हिंगोली, बुलढाणा, वाशिम, लातूर, तसेच धाराशिव, कळंब, बार्शीचा भाग असेल, करमाळा असेल, तसेच एकंदरीत जामखेडचा भाग असेल, आष्टी, पाटोदा, गेवराई, धारूर, तेलगाव, तसेच माजलगाव असेल, सेलू, मानवतचा भाग असेल, या भागात जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच जर विचार केला त्यानंतर जालना, अंबड, घनसावंगी, छत्रपती संभाजीनगर, पैठण, वैजापूरच्या भागामध्ये चांगला पाऊस राहणार आहे. तसेच त्यानंतर उत्तरेकडे जात जळगावच्या भागामध्ये एरंडोलचा भाग असेल, धुळेचा भाग असेल, नंदुरबारचा भाग असेल, साक्रीचा भाग असेल, सिन्नरचा भाग असेल, नाशिकचा भाग असेल, याही ठिकाणी येत्या 24 तासात पाऊस राहणार आहे. तसेच अहिल्यादेवीनगर, श्रीरामपूर, कोपरगाव, जामखेडचा भाग असेल. त्यानंतर जर विचार केला तर अहिल्यादेवीनगरचे उत्तरेकडील भाग असेल, पुणे, आळंदी असेल, पैठण भाग असेल, देहू भाग असेल, या भागात चांगला पाऊस राहणार आहे. आळंदी देहूच्या भागात तुफान पावसाची हजेरी लागणारच आहे. तसेच जर विचार केला तर मात्र काही भागात सरी ह्या मध्यम स्वरूपाच्या राहतील असा अंदाज आहे. अजून कोणत्या तालुक्यात चांगला पाऊस राहणार आहे, आता त्या तालुक्यांची जिल्ह्यांची नावे देखील आता आपण बघणार आहोत. आता सध्याला जर विचार केला तर त्यानंतर आता या जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यात सर्वाधिक पाऊस राहणारा तालुका म्हणजे तो आहे नागपूर जिल्हा आहे. तसेच एकंदरीत विचार केला तर वर्धा जिल्हा, गडचिरोली, गोंदिया, भंडारा या ठिकाणी पहिल्या आठवड्यात चांगला पाऊस राहणार आहे. एकदम पूर्वेकडील भाग गोंदियाचा असेल, त्या गोंदियाच्या भागामध्ये, गडचिरोलीच्या भागामध्ये सिंदखेड राजाचा भाग असेल, या ठिकाणी चांगल्या स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. एकंदरीत देऊळगाव राजा मध्यम ते जोरदार पाऊस राहणार आहे. यवतमाळचा भाग असेल, मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता राहणार आहे. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये देखील मध्यम ते काही भागात चांगला पाऊस राहील. तर अमरावतीचा भाग असेल, अमरावतीच्या भागामध्ये देखील मध्यम ते जोरदार पाऊस या आठवड्यामध्ये राहणार आहे, हा अंदाज देखील लक्षात घ्यावा. तसेच आता जर विचार केला तर काय असे भाग आहेत की त्या ठिकाणी देखील चांगल्या स्वरूपात शक्यता पाहायला मिळू शकते. तर आता नेमक्या दुसऱ्या आठवड्यामध्ये कशी स्थिती राहील ते देखील आपण बघूया. दुसऱ्या आठवड्यामध्ये देखील बदल राहणार आहे. त्यामध्ये पुसद, लोणारचा भाग असेल, या भागात पावसाची शक्यता राहणार आहे, त्यामुळे काळजी करू नका, अशा प्रकारचा अंदाज आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.